नमस्कार. आज आपण एका स्रोतावर आधारित कोकणात घडलेल्या एका विलक्षण कहाणीची सखोल चर्चा करणार आहोत. ही गोष्ट आहे सुमारे चाळीस पन्नास वर्षांपूर्वीची, कोकणातले एक गाव, आणि ही पूर्णपणे ऐक्यू माहितीवर आधारलेली आहे बरं का. यात भीती आहे, थोडासा लोभ आहे आणि काही अनपेक्षित घटनांचा थरार पण आहे.
नक्कीच. आणि ही फक्त एक गोष्ट नाहीये, मला वाटतं त्यातून त्या काळातील समाज, लोकांच्या श्रद्धा, त्यांच्या समजुती, अम, अंधश्रद्धा म्हणा हवं तर, या सगळ्यावर एक प्रकारे प्रकाश पडतो. कोकणाची पार्श्वभूमी आहे, त्यामुळे थोडी गूढता पण आहेच.
बरोबर. चला तर मग या स्रोताच्या आधारे पाहूया नक्की काय घडलं होतं तेव्हा. तर कथेची सुरुवात होते कोकणातल्या एका घरापासून. तिथे सोन्या नावाचा एक गडी कामाला होता. त्या घरी गुरंढोरं बरीच होती, शेतीवाडी होती. हा सोन्या अविवाहित होता, त्यामुळे मालकाच्या शेतातच एक छोटी खोली होती, म्हणजे शेतघर म्हणूया, तिथे राहायचा.
एकटाच?
हो, एक टॅक्स. आणि त्याचे चार मित्र होते खास, पक्क्या, तुक्या, खाक्या आणि संताना. हे पाच जण म्हणजे एकदम जिगरी दोस्त. दिवसा आपापली कामं करायची आणि रात्री अनेकदा सोन्याच्या त्या शेतघरात जमायचे.
अच्छा, म्हणजे तिथे त्यांचं गेट टुगेदर व्हायचं असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. मग तिथे गप्पा व्हायच्या थोडी, म्हणजे काय म्हणतात त्याला, मौज मजा.
आणि त्या काळातली मौजमजा म्हणजे काय असणार? गावठी दारू वगैरे.
बरोबर. त्यांची पार्टी म्हणजे गावठी दारू पिणे, काहीतरी खायला आणलेले असेल तर ते खाणे, आणि मग रात्री उशिरा, म्हणजे साधारण अकरा साडे अकरा नंतर जवळच एक नदी होती, तिथे मासे पकडायला जायचं.
हा, त्यांचा ठरलेला कार्यक्रम होता म्हणजे.
हो, बऱ्याचदा. यातून त्यांची मैत्री आणि त्यावेळची जीवनशैली दोन्ही दिसतं. दिवसा कष्ट आणि रात्री मित्रांसोबत असा वेळ.
पण रात्रीच का जायचे मासे पकडायला? काही खास कारण?
न, बहुतेक रात्री शांतता असते ना, मासे चांगले मिळतात असा काहीतरी समज असावा. तर ही जी मुख्य घटना आहे ती अशाच एका रात्री घडली. नेहमीप्रमाणे हे पाची जण जमले होते सोन्याच्या घरी. त्या दिवशी जरा जास्तच झाली होती, म्हणजे भरपूर गावठी पिऊन सगळे चांगलेच तर्र झाले होते.
हम्म.
मग भाकऱ्या वगैरे खाल्ल्या आणि रात्री साडे अकरा बाराच्या सुमारास निघाले मासे पकडायला. काळोखी रात्र होती. आत्तासारख्या विजेच्या बॅटऱ्या किंवा मोबाईल कुठे होते तेव्हा?
काहीच नाही.
त्यांचा सगळा आधार होता तो एका रॉकेलच्या कंदिलावर. तो मिळमिळता कंदील घेऊन निघाले हे पाच जण.
नदी गावापासून बरीच लांब होती, म्हणजे चालत जायला लागायचं. साधारण सात आठ किलोमीटर अंतर असेल.
अरे बापरे, रात्रीच्या वेळी एवढं चालत?
हो, पायवाट होती, शेताचे बांध, ओढे नाले असं पार करत जावं लागायचं.
कल्पना येतेय त्या वातावरणाची. मध्यरात्र उलटून गेलेली, मिट्ट काळोख, फक्त तो एक कंदील आणि आजूबाजूला किर्र शांतता किंवा रातकिड्यांचा आवाज.
साधारण तासभर गेला असेल. सगळे आपापल्या कामात होते आणि अचानक पक्या, जो थोडा दूर होता इतरांपासून, तो जोरात ओरडला, अरे इकडे या लवकर, बघा हे काय ते. असा त्याचा घाबरलेला आवाज आला.
काय झालं होतं?
बाकीचे चौघेही आपलं काम सोडून धावत पक्याजवळ गेले. कंदिलाच्या प्रकाशात त्यांनी जे पाहिलं ते पाहून त्यांचे डोळे विस्फारले आणि अंगावर सर्रक्कन काटा आला.
काय होतं ते?
नदीच्या पाण्यात काठाजवळ अडकलेला एक एक मानवी हाडांचा सांगाडा होता.
अरे देवा, पूर्ण सांगाडा?
हो, पूर्ण सांगाडा, जसाच्या तसा, नुसती हाडं.
धक्कादायकच असणार हे. त्या निर्जन ठिकाणी रात्रीच्या वेळी असं काहीतरी दिसणं, काय वाटलं असेल त्यांना?
भीती, प्रचंड भीती वाटली सगळ्यांना. असं काही त्यांनी याआधी कधीच पाहिलं नव्हतं. पण मग कुतूहल पण होतं की हा आला कुठून? मग त्यांच्यातच कोणीतरी म्हणाला की महिनाभरापूर्वी एक मोठा पूर येऊन गेला होता नदीला.
अच्छा.
त्यात कोणीतरी व्यक्ती वाहून गेली असेल आणि पाण्यात राहून माशांनी वगैरे मांस खाल्ल्यामुळे आता फक्त हाडं उरली होती.
हे शक्य आहे, पण गोष्ट इथेच संपली नाही, बरोबर? त्या सांगाड्यावर अजून काहीतरी होतं?
अगदी बरोबर. त्यांची नजर गेली त्या सांगाड्याच्या कमरेच्या हाडाकडे, जिथे कमरेला काहीतरी बांधतात ना, साधारण तिथे एक सोन्याची जाडजूड साखळी अडकलेली होती.
सोनसाखळी?
हो, सोनसाखळी. कंदिलाच्या प्रकाशात ती चमकत होती. सहज अंदाज येत होता की ती किमान साडेचार पाच तोळ्यांची तरी असणार.
बापरे, म्हणजे आता भीतीबरोबर लोभ पण आला मनात. काय विचित्र परिस्थिती होती.
एकदम. सगळे क्षणभर स्तब्धच झाले. भीती होतीच, पण आता डोळ्यासमोर सोनं दिसल्यावर ती भीती थोडी मागे पडायला लागली.
आणि त्यात ते पाच जण होते, एकमेकांना धीर मिळाला असेल थोडा.
हो. आणि मग अ, त्यांचा जो मित्र होता पक्या, तो जरा हुशार पण थोडा, काय म्हणतात त्याला, व्यवहारचतुर होता.
किंवा लबाड.
तसंच काहीसं. तो पुढे आला आणि हळू आवाजात म्हणाला, घाबरू नका आणि मुख्य म्हणजे इथे जे पाहिलं ते गावात कुणालाही सांगायचं नाही, एक अक्षर पण नाही. आपण शांतपणे ही साखळी काढू, रत्नागिरीला नेऊन विकू, चांगले पैसे येतील, आपण पाच जण वाटून घेऊ. आपलं नशीबच उघडलंय.
म्हणजे भीतीवर लोभाने मात केली तिथे. आणि पैशाची गरज असेल तर असा मोह टाळणं कठीणच असणार.
हो ना. मनात धाकधूक तर होतीच की हे बरोबर आहे की नाही, पण पैशांचं आमिष मोठं होतं. थोडी कुजबूज झाली आणि शेवटी सगळे तयार झाले.
पण ती काढणार कशी? भीती वाटली असेल ना काढायला?
हो, वाटलीच. पक्यानेच मग भीतभीत पुढे होऊन हळूच ती सोनसाखळी त्या हाडावरून सोडवली आणि पटकन आपल्या कमरेला खोचली.
त्यानंतर त्यांना मासेमारीत काय स्वारस्य उरणार? जे थोडेफार मासे तोपर्यंत मिळाले होते ते घेतले, कंदील उचलला आणि पहाटे सहाच्या सुमारास ते झपझप पावलं टाकत गावाकडे परत निघाले.
साखळी पक्याकडेच होती?
हो, पक्क्याकडेच. रातभर जागरण झालेलं, आदल्या रात्रीची दारू आणि मुख्य म्हणजे तो रात्रीचा प्रकार, यामुळे दुसऱ्या दिवशी कुणालाच कामावर जावंसं वाटेना. सगळ्यांनी सुट्टी घेतली, घरी आराम केला, पण मनात ती धाकधूक होतीच. संध्याकाळी ठरल्याप्रमाणे पुन्हा सोन्याच्या शेतघरात जमायचं ठरलं, साखळीचं काय करायचं, कधी विकायची यावर बोलायला.
अच्छा.
संध्याकाळी चौघे मित्र जमले, पण पक्या आलाच नाही.
का नाही आला?
तेच तर, बराच वेळ वाट पाहिली, पण पक्याचा पत्ता नाही. मग त्यांना काळजी वाटली, म्हणून ते चौघे मिळून पक्याच्या घरी गेले आणि तिथे जाऊन पाहतात तर काय, पक्या अंथरुणाला खिळून पडलेला.
आजारी पडला?
नुसता आजारी नाही, तापाने अक्षरशः फणफणत होता. अंग इतकं तापलं होतं की हात लावेना.
अरे देवा.
आणि एवढंच की अजून काही?
अजून काहीतरी विचित्र घडत होतं. तो ताप तर होताच, पण पक्या झोपेत किंवा ग्लानीत म्हणा सतत बडबड करत होता.
काय म्हणत होता?
म्हणत होता, माझं सोनं, माझं सोनं कुणीतरी घेतलं, माझं सोनं मला परत द्या. बापरे, हे ऐकून तर त्या चौघांची पार गाळून उडाली असणार.
अगदी. त्यांना खात्रीच पटली की रात्री नदीवर जे घडलं त्याचाच हा परिणाम आहे. त्या सांगाड्याच्या आत्म्यानं पक्याला झपाटलंय.
त्यावेळच्या समजुतीनुसार हे अगदी स्वाभाविक होतं असं वाटणं, कारण स्पष्ट नसलं की मग अशा गोष्टींवर विश्वास बसतो पटकन.
त्यांनी लगेच पक्याला उचललं आणि जवळच्या गावात एक डॉक्टर होते, त्यांच्याकडे नेलं. डॉक्टरने तपासलं, ताप खूप होता, गोळ्या दिल्या, इंजेक्शन दिलं. त्यामुळे त्या दिवसापुरता ताप उतरला, बरळणं पण थांबलं.
म्हणजे त्यांना वाटलं असेल की चला, गैरसमज होता आपला.
हो, थोडा दिलासा मिळाला, पण तो फार काळ टिकला नाही. दुसऱ्या दिवशी पक्याला पुन्हा तसाच जोराचा ताप चढला.
आणि बरळणं?
तेही सुरू झालं. परत तेच, माझं सोनं, माझं सोनं. आता मात्र डॉक्टरच्या उपायाने काही फरक पडत नाहीये हे पाहून ते चौघं मित्र आणि पक्याचे घरचे पण खूप घाबरले.
आता वैद्यकीय उपचार कामाला येत नाहीत म्हणजे मग लोकांचा कल पारंपरिक उपायांकडे वळतो.
अगदी तसंच झालं. गावातल्याच एका वडीलधाऱ्या माणसाने सल्ला दिला की याला आता डॉक्टर नाही तर देवऋषाची म्हणजे भक्ताची गरज आहे. गावात गोपाल नावाचा एक भगत होता. तो अंगात आणून किंवा कौल लावून लोकांच्या समस्यांवर तोडगा सांगतो, अशी त्याची ख्याती होती.
मग गेले सगळे त्याच्याकडे पक्याला घेऊन.
हो, पख्याला कसंबसं घेऊन ते त्या गोपाल भक्ताकडे गेले. भक्ताने पख्याची अवस्था पाहिली, मित्रांकडून सगळी हकीकत ऐकली. अर्थात त्यांनी सोनं साखळीबद्दल गुप्तता पाळली होती, फक्त पख्याच्या आजारपणाबद्दल आणि बरळण्याबद्दल सांगितलं.
मग भक्ताने काय केलं?
भक्ताने काहीतरी पूजा केली, देवाचा धावा केला आणि मग कौल लावले. म्हणजे देवाला प्रश्न विचारला की या मुलाला नक्की काय झालंय, हा असा का वागतोय?
कौल लावणे ही एक पारंपरिक पद्धत आहे हो ना, दैवी संकेत मिळवण्यासाठी.
काय उत्तर मिळालं?
भक्ताने कौल लावून सांगितलं, या मुलाने किंवा याच्या मित्रांनी मिळून कोणाचं तरी सोनं चोरलं आहे किंवा अन्यायकारकपणे घेतलं आहे.
थेट सांगितलं.
हो, आणि म्हणाला, ज्याचं ते सोनं आहे त्याचा आत्मा अतृप्त आहे आणि तोच आता याला त्रास देतोय, म्हणून हा असा आजारी आहे आणि सोन्याबद्दल बरळतोय.
आता काय अवस्था झाली असेल त्या चौघांची?
अरे बापरे, पक्क्यासकट त्या चौघांची जी अवस्था झाली असेल शब्दात सांगणं कठीण आहे. त्यांची भीतीने अक्षरशः पाचावर धारण बसली. त्यांना खात्रीच पटली की भक्ताला सगळं कळलंय आणि आपण नदीवर जे केलं तेच आता आपल्या अंगाशी आलंय, आता आपलं काही खरं नाही.
इथे बघा, श्रद्धेचा किंवा भीतीचा पगडा किती असतो. भक्ताने एक शक्यता सांगितली, पण त्यांच्या मनात जी भीती होती त्यामुळे त्यांना तेच खरं वाटलं.
त्यांनी लगेच भक्ताचे पाय धरले. बाबा, आता तुम्हीच मार्ग काढा, उपाय सांगा, पक्क्याला वाचवा, अशी विनवणी करायला लागले.
मग भक्ताने काय उपाय सांगितला?
गोपाल भक्ताने गंभीरपणे सांगितलं, तुम्ही ज्या नदीवरून ते सोनं आणलं आहे त्या नदीवर एक राखणदार शक्ती असते. राखणदार भूत म्हणतात त्याला. त्या राखणदाराला जाऊन एक नारळ आणि एक कोंबडा बळी म्हणून द्या. तुमची चूक कबूल करा, त्याची क्षमा मागा.
आणि सोन्याचं काय?
हो, ते महत्वाचं. भगत म्हणाला, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते सोनं तुम्ही जिथून आणलं होतं त्याच ठिकाणी, त्या सांगाड्याच्या जागी नेऊन परत ठेवा. तरच तो आत्मा शांत होईल आणि पक्याला जीवदान मिळेल. नाहीतर लक्षात ठेवा, आठ दिवसांच्या आत पक्या तापाने जाईल.
अरे देवा!
म्हणजे आता सोनं परत करण्याशिवाय पर्यायच नव्हता.
पर्यायच नव्हता. सोनं साखळी विकून श्रीमंत होण्याची सगळी स्वप्न विरून गेली होती. डोळ्यासमोर फक्त पक्याचा जीव दिसत होता. झक मारली आणि त्या सोन्याच्या नादाला लागलो असं प्रत्येकाला वाटत होतं. भीती इतकी बसली होती की दुसरा विचारच आला नाही मनात.
लोभ आणि भीती यांच्यातल्या लढाईत आता भीतीने पूर्ण विजय मिळवला होता. पण पुन्हा त्याच नदीवर जाणं, तेही रात्रीच, किती कठीण असेल ते.
हो, पण इलाज नव्हता. पक्याचा जीव महत्वाचा होता. त्याच रात्री ते पाची जण पक्याला कसंबसा आधार देत पुन्हा निघाले त्या नदीकडे.
मनात काय भीती असेल त्यांच्या? प्रचंड भीती होती. प्रत्येक आवाजाने, प्रत्येक सावलीने दचकत होते. नदीकाठी पोहोचल्यावर त्यांनी भक्ताने सांगितल्याप्रमाणे सगळं केलं. नारळ फोडला, कोंबड्याचा बळी दिला. मग थरथरत्या हाताने पक्क्याने ती सोनसाखळी कमरेतून काढली आणि जिथे त्यांना तो सांगाडा सापडला होता, अंदाजाने त्याच जागी पाण्यात ठेवली.
आणि माफी मागितली असेल.
हो, सगळ्यांनी हात जोडून मनोमन त्या आत्म्याची आणि राखणदाराची माफी मागितली. आमची चूक झाली, लोभाने केलं आम्ही हे. आता पक्क्याला बरं कर, त्याला सोडून दे, अशी प्रार्थना केली आणि जड पावलांनी घरी परत आले.
आणि मग काय झालं पुढे? त्यांच्या या प्रायश्चित्ताचा काही परिणाम झाला?
आश्चर्याची गोष्ट म्हणजे हो, पुढच्या दोन दिवसात पक्क्याचा ताप पूर्णपणे उतरला.
खरंच?
हो, त्याचं बरळणं पूर्ण थांबलं. तो उठून बसला आणि काही दिवसात अगदी पूर्वीसारखं ठणठणीत झाला.
कमाल आहे.
घडलेल्या प्रकाराबद्दल पुन्हा कुणाजवळही चकार शब्द काढला नाही. ती घटना त्यांच्या मनात मात्र कायमची राहिली.
किती रंजक आणि तितकीच विचार करायला लावणारी कहाणी आहे ही. एका रात्रीच्या घटनेने त्या पाच मित्रांचं आयुष्य कसं बदलून टाकलं, यातून त्या काळातील समाज, लोकांच्या समजुती, अडचणीच्या वेळी पारंपरिक उपायांवरचा त्यांचा विश्वास, हे सगळं किती स्पष्ट दिसतं.
हो ना.
आता पक्क्याचं बरं होणं हा निव्वळ योगायोग होता की त्या विधीचा आणि त्यांच्या मानसिकतेचा खरंच काही परिणाम होता, हे सांगणं कठीण आहे. पण त्यांच्यासाठी मात्र तो भक्ताच्या उपायाचा आणि त्या अदृश्य शक्तीचाच प्रभाव होता, यात शंका नाही.
ही कथा ऐकल्यावर एक गोष्ट नक्की जाणवते. मानवी मनात लोभ आणि भीती या दोन भावना किती प्रबळ आहेत आणि त्यांचा संघर्ष कसा सतत सुरू असतो. कधी लोभ जिंकतो तर कधी भीती वरचढ ठरते. इथे सोनं समोर होतं, हातात आलं होतं, पण मृत्यूची किंवा त्या अज्ञात शक्तीची भीती त्या मोहापेक्षा जास्त प्रभावी ठरली.
आणि कदाचित त्या सोन्याचा जो उगम होता, म्हणजे ते एका मृतदेहाशी जोडलेलं होतं, त्यामुळे ती भीती अजून गडद झाली असेल, नाही का? म्हणजे अपवित्र मार्गाने आलेलं धन कदाचित सुख देत नाही, अशी एक सुप्त भावनाही त्यामागे असू शकते. ही गोष्ट फक्त मनोरंजन नाही करत, तर मानवी मानसशास्त्र आणि सामाजिक श्रद्धांच्या जगातही डोकावून बघायला लावते.
अगदी बरोबर. ही कथा ऐकल्यानंतर एक विचार मनात येतो की आपल्या आजच्या जगात सुद्धा, जिथे आपण विज्ञान आणि तर्काला जास्त महत्त्व देतो, तिथेही अशा काही अज्ञात गोष्टींची, न पाहिलेल्या परिणामांची भीती आपल्या निर्णयांवर नकळतपणे प्रभाव टाकत असेल का?
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. नक्कीच.